बीड नगरपालिकेच्या फसवणुकीचा कारभार समोर आलेला आहे. आधीच बीड नगरपालिकेच्या रस्त्याच्या भ्रष्टाचाराचा मुद्दा पेटला असताना आणखी एक पालिकेचा भ्रष्टाचार समोर आलाय. नगरपालिकेकडून शहरातला कचरा उचलण्यासाठी शहरातील नागरिकांकडून कर घेतला जातो. त्यामुळे कचरा उचलण्यासाठी नागरिकांना वेगळे पैसे भरावे लागत नाहीत, कारण आधीच नागरिक कराच्या स्वरूपात हे पैसे नगरपालिकेकडे भरत असतात. मात्र बीड नगरपालिका कर्मचाऱ्यांचा वेगळाच भ्रष्टाचार समोर आलाय. बीड नगरपालिकेचे कचरा उचलणारे कर्मचारी प्रत्येक घरटी शंभर रुपयांची मागणी करत आहेत आणि जे शंभर रुपये देत नाहीत त्यांच्या घरातला कचरा उचलला जात नाही. त्यामुळे इथल्या नागरिकांनी आम्ही कराच्या स्वरूपात पैसे देत आहोत, मग हे वेगळे शंभर रुपये का, असा सवाल उपस्थित केलाय. या कर्मचाऱ्यांचा व्हिडिओ सामान्य नागरिकांनी शूट केला आणि तुम्ही शंभर रुपये का घेता असा सवाल उपस्थित केलाय. त्यावर या कर्मचाऱ्यांना नगरपालिकेनं नाही तर आम्ही स्वतः हे पैसे घेत आहोत असं म्हटलंय. पण हा सवाल उपस्थित होतोय, नगरपालिका कर्मचारी असे सर्रास शंभर रुपये घेत आहेत, पालिका प्रशासन काय करताय, या कर्मचाऱ्यांची इतकी हिंमत कशी होते, नगरपालिका अधिकाऱ्यांचा तर या कर्मचाऱ्यांना पाठिंबा तर नाही ना, त्याशिवाय या कर्मचाऱ्यांची इतकी हिंमत कशी होते असा सवाल इथल्या नागरिकांनी उपस्थित केलाय. या भ्रष्टाचारावर लवकरात लवकर आळा घालावा अशी मागणी सुद्धा स्थानिक नागरिकांनी केली आहे.
पैसे दिल्याशिवाय कचरा टाकून देत नाही हं?
माझी गाडी इकडे नाही, माझी गाडी अंकुशनगरला आहे.
ठीक आहे ना, गाडीत नंबर आणि ते सांग ना मला काय
या तिकडे पलीकडे आहे.
काय नाव आहे तुझं?
आम्ही काय टेंडरमध्ये आम्ही काय परमनंट नाही, टेंडरमध्ये आम्ही.
काय नाव आहे तुझं?
नऊ हजार रुपये पगार आहे आम्हाला.
हा, नाव काय तुझं?
नऊ हजार पगार आहे.
नाव नाव विचारलं तुझं.
माझं अभिषेक गवळी नाव आहे.
कुठला आहे तू?
इथलाच आहे, अंकुशनगरला आहे गाडी.
पैसे किती दिले तुला मामाने? पैसे किती दिले तुला?
शंभर रुपये.
ठीक आहे. तुला नगरपालिकेत शिवने त्यांनी सांगितलं शंभर रुपये घ्यायला?
नाही सांगितलं, मीच घेतले.
कुणी सांगितलं मग? ठीक.